स्वामी प्रेरणा या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे एक राजा आपल्या राज्यात सुखाने राहत होता त्याची प्रजा सुद्धा सुखी होती राजाविरोधी कोणत्याही प्रकारची तक्रार जनतेत पाहायला मिळत नव्हती असेच एक दिवस राजा स्वतःची कुंडली पाहत होता आणि कुंडली पाहता पाहता त्याच्या मनात एक विचार आला की आपण ज्या दिवशी जन्म घेतला असेल त्या दिवशी या जगात बाकी लोकांनी सुद्धा जन्म घेतला असेल पण बाकीचे लोक माझ्यासारखे राजा का बनले नाहीत आणि तो या प्रश्नाचा विचार करायला लागला तो अस्वस्थ झाला होता आणि त्याने लगेच दुसऱ्या दिवशी त्याच्या सर्व मंत्र्यांची सभा बोलवली राजाचे असे अचानक बोलवणे ऐकून सगळे भयभहीत झाले आणि दुसऱ्या दिवशी सभेत लगेच हजर झाले दुसऱ्या दिवशी संपूर्ण सभा मंत्र्यांनी गच्च भरली तेव्हा राजाने त्याच्या मनात उठलेल्या प्रश्नाला सभेत मांडले त्याने सर्व मंत्र्यांना विचारले की जेव्हा माझा जन्म झालेला असेल तेव्हा राज्यात किंवा जगात बऱ्याच लोकांचा जन्म झालेला असेल पण माझ्या जन्माच्या वेळी जन्मलेले व्यक्ती राजा का बनले नाहीत कोणत्याही मंत्र्यांजवळ या प्रश्नाचे उत्तर नव्हते तेव्हा सभेतील एका वृद्ध व्यक्तीने राजाला सांगितले की राजन आपल्या या प्रश्नाचे उत्तर जंगलात एक बाबा राहतात ते देऊ शकतात राजाने क्षणाचाही विलंब न करता जंगलात धाव घेतली आणि तो जंगलात त्या बाबांच्या शोधात गेला बरेच दिवस जंगलात गेल्यानंतर त्याला ते बाबा दिसले ते बाबा कोळशे खात होते पण त्याला, त्याला, त्याला त्याच्या प्रश्नाचे उत्तर हवे होते म्हणून तो बाबा जवळ गेला आणि त्याने त्याच्या मनातील प्रश्न बाबांना विचारला तेव्हा बाबांनी त्याला सांगितले की माझ्याजवळ तुझ्या या प्रश्नाचे उत्तर नाही आहे हे ऐकून राजा निराश झाला पण बाबाने त्याला सांगितले की याच जंगलात समोर आणखी एक बाबा राहतात त्यांना जाऊन विचार त्यांच्याजवळ तुझ्या प्रश्नाचे उत्तर भेटून जाईल राजाने लगेच त्या जंगलात समोर दुसऱ्या साधूबाबांच्या शोधात निघाला जंगलात थोडा पुढे गेल्यानंतर त्याला एक साधू बाबा दिसला तो साधूबाबा माती खात होता राजाला पाहून आश्चर्य वाटलं पण त्याला त्याविषयी काही देणंघेणं नव्हतं त्याला त्याच्या प्रश्नाचे उत्तर हवे होते तो बाबाजवळ गेला आणि त्याने आपला प्रश्न विचारला तेव्हा त्या बाबाने सुद्धा त्याला सांगितले की या प्रश्नाचे उत्तर माझ्याजवळ नाही पण तुला जर उत्तर पाहिजे असेल तर शेजारच्या गावात एक विद्वान व्यक्ती राहतो तो सर्व काही जाणतो त्याच्याजवळ जाऊन हा प्रश्न विचार तो विद्वान त्यांच्या जीवनाचे शेवटचे क्षण जगत आहे लवकर गेलास तर तुला प्रश्नाचे उत्तर मिळेल राजाला या सर्व गोष्टी ऐकल्यानंतर राग आला होता पण काय करणार त्याला त्याच्या प्रश्नाचे उत्तर हवे होते त्याने जवळच्या गावाजवळ धाव घेतली आणि गावात पोहोचला त्याने गावात त्या गावा व्यक्तीविषयी विचारले तेव्हा राजाला लोकांनी त्या व्यक्तीजवळ पोहोचवले तो व्यक्ती खाटेवर पडलेला होता तेव्हा राजा त्याच्याजवळ गेला आणि त्याला मनातील प्रश्न विचारला तेव्हा त्या व्यक्तीने राजाला प्रश्नाचे उत्तर देताना सांगितले की मागच्या जन्मात आपण चार भाऊ होतो आणि चौघे एकदा एका जंगलात रस्ता भटकलो होतो आणि आपल्या जवळील खायच्या वस् वस्तूसुद्धा संपायला आल्या होत्या आपल्याजवळ थोडेसेच पीठ शिल्लक होते त्यामध्ये फक्त चार भाकरी झाल्या होत्या तेवढ्यात आपल्याजवळ एक भुकेला व्यक्ती आला होता आणि त्याने आपल्याजवळ अन्नाची मागणी केली होती पण आपल्यापैकी मोठ्याने त्या व्यक्तीला असे असे म्हणत दूर केले की तुला मी ही भाकरी दिली तर मी काय कोळसे खाऊ का असे दुसऱ्याने म्हटले की तुला भाकरी दिली तर मी काय माती खाऊ का मीसुद्धा त्याला नकार दिला होता परंतु तुम्ही त्याला तुमच्या हिश्श्याची भाकरी खायला दिली होती आणि त्याने तुम्हाला आशीर्वाद देऊन तो तेथून निघून गेला होता राजाला त्याच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले होते त्याला कळलं होतं की केलेल्या चांगल्या कर्मामुळे तो तो आज त्या ठिकाणी होता तर मित्रहो या गोष्टीवरून आपल्याला शिकायला मिळते की कर्माचे फळ हे मिळतेच ते चांगले असो की वाईट म्हणून आपल्या हातून चांगले कर्म होतील असे काम करा कारण कर्माचे फळ एक ना एक दिवस नक्की मिळतेच आपण आपल्या जीवनात जे काही आहोत ते आपल्या कर्मामुळे आहोत आपण आपल्या कर्मानुसार आपला भविष्य ठरवू शकतो आत्ता जर योग्य मेहनत घेतली तर भविष्य उज्ज्वल होणार पण आळस करत राहिलो तर वाटेला अपयश येणार एवढंच नाही तर चांगले कर्म केले तर फळही चांगलेच मिळणार आणि कर्म वाईट केले तर फळसुद्धा त्याचप्रमाणे मिळणार